आम्ही त्यांना सगळ्यांना सांगितलं की ही मालमत्ता जी आहे ही काही कटाऱ्याच्या बापाची नाही आहे, तर ही जनतेच्या बापाची मालमत्ता आहे. हा जनतेचा राजा आहे, हा रयतेचा राजा आहे, हा कुठल्या एका समाजाचा राजा नाही. आणि म्हणून या ठिकाणी जनतेने या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अश्वरूढ मोठी स्थाप-, स्थापना केली. परंतु या ठिकाणी आता काय झालं, अलीकडे या पैशाचा माजमस्ती झाल्यामुळे आणि राजकारण याच्यामध्ये आल्यामुळे काय हे सुशोभीकरण जे केलं ते किती कोटीचं केलं, एक कोटी ऐंशी लाख रुपये. मला तुम्ही सांगा का एक कोटी ऐंशी लाख रुपयासारखं या ठिकाणी काय आहे? यांना त्या पुतळ्याच्या बाबतीत कुठलीही आस्था नाही, यांना फक्त एकच एका ह्या, ह्या सुशोभीकरणाच्या पैशातून सुद्धा पैसे खायचे होते आणि म्हणून हे सुशोभीकरण केलेलं आहे. बाकी कुठलाही यांच्याकडे काही त्या राजाविषयी यांना कुठली आस्था नाही. राजाच्या, अ, म्हणजे ज्या राजांचे विचार आहे त्या विचार यांच्याकडे कुठेच नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी सांगायचं का जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी स्थापन केलेला आहे तर आमच्या गावखेड्यातल्या लोकांना माहीत आहे का तो पुतळा कोणत्या परिस्थितीत या ठिकाणी उभा केला, कसा केला, काय केला हे आमच्या आम्हाला माहिती आहे. एवढं सोपं नाही. राजकारणाला मुठमाती दिली पण छत्रपतीचा ध्यास आम्ही सोडला नाही. त्या जातीचे आम्ही लोक आहेत, त्या जातीचे आम्ही मावळे आहेत. आणि म्हणून या ठिकाणी एकच सांगायचं आहे का बाबा हो, आपल्या आपल्या लायकीना राहा, आम्हाला काही दुसरं काही करायचं नाही. आम्ही जे मोठे आहेत आम्हाला समाजाने भरपूर मोठं केलेलं आहे, आम्हाला तुमची मोठी करायची गरज नाही. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही तो पुतळा कसा बसवला, काय बसवला हे सगळ्या तालुक्याला माहीत आहे. याला तर इतिहास साक्षी आहे.
या पुतळ्याच्या सुशोभीकरणाच्या निधीतून चोरी केल्या असल्याचं तुमचं म्हणणं आहे?
चोरी म्हणजे बिगर चोरीचं झालं का? त्यांनी त्यांच्या, अ, म्हणजे जे काही असेल त्यांचं अस्तित्व, त्या अस्तित्वावर हात ठेवून सांगा याच्यात पैसे खाल्ले नाही, मी त्यांच्या घरी नोकरी करीन, बिन पैशाने करील. त्यांनी आहे ना त्यांचे काय असेल संतती त्याच्यावर हात ठेवून सांगायचा की बाबा आम्ही याच्यात नि-, पैसे, अरे आम्ही तर हे म्हणतो छत्रपतीचे नाही, जे जे महापुरुष असतील मग ते कोणी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, अहिल्याबाई होळकर असतील, जे काही असतील महापुरुष, या महापुरुषांचं जर कोणी स्मारक करीत असतील तर त्याच्यामध्ये एक नवा पैसा सुद्धा कामा, खाता कामा नये. आपल्याला जर देता नाही आली निधी तर देऊ नका, परंतु त्यात पैसे खाऊ नका, हीच आमची विनंती राहील. एवढंच या ठिकाणी मला सांगायचं.